Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्यूटिव्हच्या वतीने भाऊ कदम यांचे सिरीयल किलर या नाटिकेचे भव्य असे आयोजन. इचलकरंजी येथील नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह येथे रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्यूटिव्हच्या वतीने अद्वितीय थिएटर्स सिंधू संकल्प एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत कॉमेडी शार्प शूटर माननीय भाऊ कदम यांचा सिरियल किलर या नाटिकेचे आयोजन करण्यात आले होते. या नाटिकेस इचलकरंजी वासियांनी उदंड असा प्रतिसाद दिला. इचलकरंजीमध्ये प्रथमच अशा भव्य दिव्य नाटिकेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे इचलकरंजी वासियांनी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्युटिव्हच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. या नाटिकेचे आयोजन करण्यामागचा उद्देश म्हणजे समाजामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे, म्हणजेच आजच्या पिढीमध्ये वाढत्या सिरियलचा दुष्परिणाम यावर कॉमेडी पद्धतीने सुंदर असा संदेश या नाटिकेच्या माध्यमातून देण्यात आला आहे. त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्युटिव्हच्या क्लबला निधी संकलित करणे तसेच भविष्यातील विविध उपक्रमासाठी एक चांगली प्रेरणा व ऊर्जा मिळावी याच उद्देशाने कॉमेडीचे बादशाह भाऊ कदम यांची सिरियल किलर ही नाटिका इचलकरंजीमध्ये आयोजन करण्यात आली होते. या नाटिकेच्या नंतर भाऊ कदम यांनीही रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्युटिव्ह व इचलकरंजीकरांचे उदंड असा प्रतिसाद आम्हाला पुन्हा पुन्हा मिळावा व इचलकरंजीला येण्याची संधी मिळावी यासाठी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्युटिव्हचे व इचलकरंजीकरांचे आभार मानले. या नाटकामध्ये कॉमेडीचे बादशाह भाऊ कदम व कलाकार श्रद्धा हांडे, अश्विनी कुलकर्णी, तेजस पिंगुळकर यांच्या अदाकाराने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. सिरियल किलर या नाटिकेच्या माध्यमातून समाजातील सिरियलचा वाढता दुष्परिणाम हा कॉमेडीच्या माध्यमातून अत्यंत सुंदररित्या दर्शवला आहे. या नाटिका पाहण्यासाठी विशेष उपस्थिती आयुक्त तथा प्रशासक इचलकरंजी महापालिका माननीय सौ पल्लवी पाटील, नगर सचिव मान्य श्री विजय राजापुरे, विश्वस्त दगडूलाल मर्दा चॅरिटेबल ट्रस्ट मान्य श्री श्यामसुंदर मर्दा व इतर सन्माननीय, तसेच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर सन दोन हजार पंचवीस सव्वीस Rotarian Arun Bhandare, president Rotarian Ganesh Nikam, secretary Rotarian Vivek Hasbe, treasurer Rotarian Prakash Rokade, project chairman Rotarian Ravi Kolekar, project co chairman Rotarian Prakash Morbale, Rotarian Satish Mete, Rotarian Amit Khanaj, Rotarian Santosh Patil, core committee सदस्य व क्लबचे इतर सर्व सदस्य, तसेच कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचलन रोटरियन गिरीश कुलकर्णी यांनी केले. याचबरोबर सिरियल किलरचे लेखक दिग्दर्शक केदार देसाई, निर्माते राहुल भंडारे, प्रणय तेली तसेच अद्वितीय थिएटर सिंधू संकल्प एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुतचे सर्व टीम व इचलकरंजीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
Hey, she's my fan.
Japan.
अय्या,
Pradyumna कुठे?
त्या पातेल्याला झाकून ठेवलेले त्या ताबडतोब फुटव.
प्रद्युम्नाला काही झालं ना? अरे, राघवचं नाव आहे प्रद्युम्न.
राघव सुद्धा याच घरात आहे. मला खूप आवडतो. एक सेल्फी घेऊन येते.
नमस्कार, मी भाऊ कदम. मी आज आलो इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीमध्ये रोटरी क्लब इचलकरंजी यांनी एक्झिक्युटिव्ह यांनी माझा हा प्रयोग ठेवला होता सिरियल किलर नाटकाचा. अं, मला आठवते त्याप्रमाणे पहिलं व्यावसायिक नाटक मी केलं होतं एवढंच ना, ते सुद्धा इचलकरंजीमध्ये झालं होतं. आणि आज एवढ्या वर्षांनी मी परत आलो इचलकरंजीला. तोच प्रतिसाद, तोच रिस्पॉन्स आहे अ, सगळ्या प्रेक्षकांचा आणि खूप बरं वाटलं. एवढ्या हाऊसफुल प्रयोग केला त्याबद्दल अ, इचलकरंजीचे इचलकरंजी वासियांचे सगळ्यांचे आभार. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेत्री दीपाली जाधव. आज आमच्या सिरियल किलर या नाटकाच्या निमित्ताने मला खरं तर इचलकरंजीमध्ये यायला अ, मिळालं. इचलकरंजीबद्दल मी खूप ऐकलं होतं, कारण मी जिथे लहानाची मोठी झाले, माझे दोन शेजारी काकू अ, इथले आहेत. सो मला माहिती होतं की हे शहर किती सदन आहे वगैरे वगैरे. त्यांच्या गावी यायचं असं आमचं खूप वर्ष ठरतं, झालं नाही. आज योग आला आणि आज खरंच त्यांनी जे काही सांगायचे त्यांच्या गावाबद्दल ते आज अ, अनुभवलं मी, कारण इतका भरभरून प्रतिसाद होता. म्हणजे एकतर हे नाट्यगृह खूप मोठे आहे, हजारहून अ, जास्त सिटिंग कॅपॅसिटी आहे आणि बाल्कनी सकट सगळं फुल होतं. इतक्या लेटच्या शोला इचलकरंजीकर आले होते, म्हणजे अख्खं हजार प्रेक्षक. आणि नुसते तसं नाही तर शेवटपर्यंत इतका सुंदर प्रतिसाद होता, लाफ्टर होते आम्हाला जे अपेक्षित होते, छान रिॲक्ट होत होते. त्याच्यामुळे ॲज अ कलाकार म्हणून आम्हाला करायला खूप मज्जा येत होती. आणि मला सगळ्यात जास्त आवडलं ते ह्यांची सिटिंग कॅपॅसिटी ऑल्सो. म्हणजे मुंबईत सुद्धा खूप मोठमोठे थिएटर आहेत, पण जी असते, पण मला असं वाटलं ना ही खूप विशिष्ट होती की ही रांग, ही रांग, ही रांग आणि परत पाठी तीन रांगा. त्याच्यामुळे प्रत्येक माणसाला मला असं वाटतं कलाकार व्यवस्थित दिसेल. सो आणि जेव्हा हे रिन्युएशन आता मी ऐकलं रिन्युएशनला जाणार आहे, I am sure आम्ही जेव्हा नंतर येऊ तेव्हा हे अजून कमाल झालेलं असेल इथल्या कलाकारांना बघून, कारण हे खरंच कलाप्रेमी आहे ते मला कळलं. Thank you Ichalkaranjikar.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.